काय झालं पम्मा? काय बोलले तुला पप्पा? पप्पा काय बोलले? फायनली तिला दिले बिस्किट. ते बघा मुलांना ते खेळणंच झालं. का रे तुम्ही दोघांनी रेड रेड होऊन गेले? तर मी दाखवलं नाही की आम्ही कुठे गेलेलो, काय घेतलेलं, कारण आता मला पण खूप जण बोलणारे झालेले, इकडेच गेली तिकडेच गेली, हेच केलं तेच केलं. काय चाललंय परम? आहे बघा, हाय राजा मामा, हा आला उशिरा, विनर झालाय तो, मी दाखवतोय. आम्ही इथे बाहेर पार्सल घ्यायला. इकडे बघा गाडीमध्ये शिवाय, शिवायचे पप्पा तिकडे आहे. कुठे गेला माझा परम? हा ते बघ परम राजा. आता welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे नव्या कोऱ्या अशा ब्लॉगमध्ये. साहजिक आहे मी गुड मॉर्निंग नाही म्हटली, कारण बघा घड्याळात किती वाजत आले, 5:30.
आजीचं नाव मेहमान आलाय.
5:30. तर अचानक आमचं 2 मिनिटं रे दाखवते ना, तर अचानक आमचं ठरलंय बाहेर जायचं.
ये पाय इकडे दाखव ना.
तर बाहेर कुठे चाललोय, काय चाललोय, काहीच आयडिया नाहीये. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा, कुठे जातो काय नाही तुम्हाला सगळं कळत राहील. कारण खूप दिवस झाले, म्हणजे जसे गणपती बसले त्याच्या आधीपासून आम्ही असं बाहेर गेलेलो नाहीये कुठे. तर मग म्हटलं चला आज सॅटर्डे आणि थोडं रिलॅक्स आहे, तर आपण बाहेर जाऊया. तर तुम्हाला एक दाखवते मी, बघा माझ्या मुलांचं काय चाललेलं आहे.
मम्मा ते तोंड लागलं त्याला.
ही छोटंसं मांजरीचं पिल्लू दिसतंय का? हा हे बघा, हे ना सकाळपासून आज आमच्याच इथं आलेलं आहे.
ते पण मांजर येतं, ते आपलेच घर दिसतं सगळ्यांना.
आणि याने बघा <laughs> तर एवढं मोठं बिस्किटचा पुडा हे घेऊन आलेले.
आमच्याकडे पिल्ली आहे,
बिल्ली हाय, <laughs> कॅट आहे कॅट. ते बघा कशी खाते ती कॅट, इतकी आगाव आहे ती. आज सकाळपासून आहे ना आमच्या या झोक्यावर बसलेली आहे, मस्तपैकी झोप घेतली.
पाहिजे का तुला?
आणि आता तिला खाली एवढे बिस्किट टाकून ठेवले. शिवाय एवढे बिस्किट टाकायचे का? इथं बिस्किट, तिकडे बिस्किट.
किती अशी ग्रेट आहे बाई. माझी तेवढी हड्डी नाही तेवढी.
तू शर्ट चेंज कर ना, तू येत नाही का बाहेर? तो रेड कलरचा शर्ट घालून घे जा.
हट यार, किती भारी आहे.
काय म्हणता? चला तुम्हाला दाखवते ती आमची बिल्ली. ओ बापरे, माझा जीव घाबरतो बिल्लीला. तुम्हाला दाखवते म्हटलं, ती आली माझ्याकडे पळत. ते बघा ती. आमचं लई चाललेलं होतं, तिला खायला दे, तिला खायला दे, पण काय तिला जर खायला दिलं ना तर ती घरात सोडणार नाही. पुन्हा घरात घुसण्यासाठी तिचा प्रयत्न चालेल म्हणून मी तिला काही देत नव्हती, पण यांचं चाललेलं म्हणून फायनली तिला दिले बिस्किट. ते बघा मुलांना तर एक खेळणंच झालं. का रे तुम्ही दोघांनी रेड रेड होऊन गेले? तुम्ही दोघं रेड रेड होऊन गेले.
किती मज्जा यायची. आणि मी आता वरती धरलं होतं, तिने असं केलं होतं.
घरी तुझी शूज घाल,
चला रे शूज घाला ते घाला.
चप्पल घाल.
राजा मामा गेलाय बाहेर. राजा मामा आला की
मांजर
ते बघ, ते
हे जाऊ.
झोपून घे.
खालचे ग्रीन कलर वाले घाल, ग्रीन कलर वाले.
मी काय सांगते शिवाय, एक काम करे, सगळे बिस्किट उचल इथले आणि एका कोपऱ्यात ठेव, नाही तर ना तिथं सगळे पाण्याने पण ओले होतील आणि सगळे मुंग्या इकडे तिकडे पसरतील.
ते ग्रीन कलरचे घे ना परम, ग्रीन कलर वाले घे ना खालचे,
अगं ते पाणी तिकडे आहे ना, पाणी तिकडे आहे, तिकडे आहे.
ते खालचे घे. हा,
पण हे बिस्किट एका ठिकाणी ठेव ना
तुला जादू दाखवू का? जादू मांजर थांब.
ते खालचे घे, खालचे. हा, ते घे.
परम. शिवाय हे सगळे बिस्किट उचल एका ठिकाणी ठेव.
बाय. म्याव म्याव म्याव.
ओ म्याव आला, तुझी भाषा समजते का तिला? असं कर तिला.
ते अशी करते.
पाहिजे ना किती हे ती, तिला एवढे बिस्किट देऊन तिने खाल्ले नाही आणि तुमचं चाललेलं तिला बिस्किट दे, तिला बिस्किट दे.
कुठे चालली? कुठे चालली?
काय नका ए उचलते तिथला पसारा उचल एका ठिकाणी ठेव, आपल्याला बाहेर जायचं आहे.
थांब ना.
आता मी घर लॉक करते.
अरे
<laughs> मामाला तर लई आवडेल ती बिल्ली.
मामाने यायला पाहिजे यार. हट.
मामा आज नाही उद्या येणार आहे. उद्या आला मामा की ती बिल्ली बिल्लीच करत बसेल. त्याला लई आवडतात जनावर आणि मला तर अजिबात आवडत नाही, कुत्रा नाही, मांजर नाही आणि कोणीच नाही.
मला आवडता,
चला मग आता मी घर लॉक करते आणि निघते.
तिला मी आवडलं.
हो ओ शिवायच्या बा कशी मांडीवर जाऊन बसली ती. <laughs> बाय गो शिवाय.
खराब कपडे का एखादा?
आ नाही तुमचा हा गाडीचा कपडा घ्या ना, मी धुवून ठेवलेला.
खराब कपडे एखादा?
झालं काय होतं, इतका जोरात पाऊस चालू होता ना, तर आवनची गाडी खराब झालेली होती.
जाऊ नको, नको जाऊ,
खराब कपडा आणि एकदम खराब.
माझ्या गाडीचा कुठे गेला तो?
काय माहिती बघ.
तर त्यांची गाडी डायरेक्ट मी पाऊस झाला ना, नुसता हात मारला कपड्याने तरी त्यांची गाडी मस्त अशी क्लीन होऊन गेली. त्यामुळे त्यांचे कपडे होते इथं पडलेले गाडीचे. तर चला आता
नको जाऊ.
स्टॉप करते, माझी बडबड बडबड बंद करते. काय झालं?
गेली.
गेली नाही ती, परत फिरून फारून येईल. ती गेली असेल आता खाली करायला, एवढं खाऊ घातलं ना.
तो कोणता आहे तो? नको मला खराब पाहिजे एकदम म्हणलो तर चिंता म्हणलो.
चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा. चला निघालो फायनली बाहेर. खूप सारं लेट पण झालं, आवरलेलं 5:30चं, पण यांचा राजा मामा गेलेला होता बाहेर, त्याला यायला झाला उशीर. काय चाललंय परम? आहे बघा, हाय राजा मामा, हा आला उशिरा, विनर झालाय तो, वी दाखवतोय.
उई, विनय.
परम कुठे चाललो? भूर. त्यांना सांग असंच ब्लॉग
कंटिन्यू करा.
आता कुठे चाललो काय चाललो बघत राहा, का डायरेक्ट आम्ही घरीच जातो बघू. चला परम त्यांना सांग बाय.
डायरेक्ट भारी गेल्या घरी.
Not bye, परत भेटायचे त्यांना. ए बा किती आम्हाला माकड चाळे बघा. ओ बापरे, ओ बापरे. चला मग असंच ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा आम्ही कुठे जातोय. काय एवढे चाळे, ए! नुसती मस्ती करताय अरे पोरं. चला आता कुठे चाललो परम आपण? कुठे चाललो? शिलकोत. चला. अरे शिवाय काय झालंय शिवायला काय माहिती.
काय?
परत एकदा थांबलो आम्ही इथे बाहेर पार्सल घ्यायला. इकडे बघा गाडीमध्ये शिवाय, शिवायचे पप्पा तिकडे आहे. कुठे गेला माझा परम? हा ते बघ परम राजा. आता आम्ही पुन्हा इथं घेतोय वरणबट्टी पार्सल आणि मग जाणार आहे घरी. चला मग असा ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. आता घरी गेल्यावर पण मला स्वयंपाक करावा लागतो का नाही. आलो घरी, घरी येते बघा वाजत आले 8. तुम्हाला तिथेच दाखवलं मी की घेत होती वरणबट्टी, की जी आमची खूप सारी फेवरेट आहे. पण नुसतं वरणबट्टीवर आमचं काही होणार नाहीये, आम्हाला अजून काही ना काही बनवावंच लागेल. ए खाली पडलेलं नाही खाऊ. काय खाते तू? वरणबट्टी खाल्ली नुसतं असं कधीच होणार नाही, आणि मला घरी स्वयंपाक करावा लागला नाही असंही कधी होणार नाही. चला आता मस्त एक प्लेट वरणबट्टी आणलेली आहे, आता करते मस्तपैकी खिचडी. आणि असंच ब्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा. आता जेवण वगैरे करतो, खिचडी बनवतो, नंतर आमचं फेवरेट असं बिग बॉस बघतो. आणि तुम्ही पण बिग बॉस बघतात का?
Big box, big box.
Big box तू काय बी नको मला बोलायला. बिग बॉस ओ कशात टाकतो तू?
गरम झालं, गरम झालं ना.
पमा ती बॉटल नको ना कलप कलू.
मला हे गरम झालं ना.
ठीक आहे. शिवाय घरात आल्या आल्या मोबाईल का? आणि हा तुम्हाला तिथे कंटेनर दिसताय. हो मी आज कंटेनर पण आणले पुन्हा. हे बघा कंटेनर आणि ही पॅकिंग ती का बरं आणली, कशासाठी आणली ते तुम्हाला उद्या समजेलच.
मम्मी पप्पा कुठे गेले?
पप्पा आता ऑफिस गेले, येत आहे परत. तर 30 कंटेनर आणले मी. उद्या आहे सर्व पित्री, त्यामुळे बघत राहा.
राजा मामा कुठे गेले? राजा मामा,
काय रे मला बोलायच देत नाही.
राजा मामा कुठे गेले?
लाजा मामा घडली आता रात्र झाली ना, तोंडातलं बोट काढ, अंधेरा पडला ना. आणि या कंटेनरचं मी काय करणार आहे हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की दिसून जाईल. चला मग आवरते आता, पटकन चेंज करते आणि खिचडी करायला घेते. फायनली आवरले माझे सगळे कामं टोटली. हे बघा इकडे पण किचन क्लीन झालं, सगळं आवरलं आणि आता बघा घड्याळात किती वाजत आले, 10. म्हणजे आज तरी माझं एवढ्या दिवसात जरा लवकर आवरलंय, नाही तर रोजचं 10:30 11 होतच होते. म्हणून आज इकडे बिग बॉस लागलेलं नाहीये. आता मी आली म्हणजे आता इथं मी बिग बॉस लावणार. पमा का बरं रुसून बसली? काय झालं? याचा आवाज कमी कर रे. काय झालं पमा? काय बोलले तुला पप्पा? पप्पा काय बोलले? चल गा माझं पिल्लू, कसे लागवले. दुधू पिते तू? काय प्यायला घेतलं? काय आज आज ए बघ कसं लाजलं, बघा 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 कशी लाजती माझी लाजरी मैना. त्याच्या पप्पाचं त्याचं काहीतरी झालंय वाटतं, त्याच्यामुळे त्याचं थोडंसं बिनसलेलं आहे. अरे गप्पा इतकं आत्ता आवरलं बरं का, तरी पण बघा सोफ्यावर इतकी घाण आहे, इकडे तिकडे त्यांचं चाललेलंच आहे. इकडे माझा पमा आहे रुसलेला, इकडे शिवाय गो टू स्लीप. चला संपला आजचा दिवस. आजचा ब्लॉग पण मी संध्याकाळी स्टार्ट केला आणि दाखवलं नाही की मी कुठे गेली काय गेली.
आम्ही गेलो होतो.
हा ना झोपू आता, झोपू.
नाही ना तुझं.
हो हो ये इकडे झोप.
आम्ही गेलो.
शिवाय 2 मिनटं शांत बस. तर मी दाखवलं नाही की आम्ही कुठे गेलेलो काय घेतलेलं, कारण आता मला पण खूप जण बोलणारे झालेले, इकडेच गेली तिकडेच गेली, हेच केलं तेच केलं.
आणि मी कमी
त्याच्यापेक्षा न दाखवलेलंच बरं म्हटलं, थोडंफार पर्सनलच ठेवूया, फक्त सांगूया त्यांना की बाहेर गेलेलो. तर येताना आणली वरणबट्टी आणि बनवली घरी खिचडी. त्यामुळे माझं आज थोडंसं काम लवकर आवरलं ना.
ते पण लपूस आहे मम्मी.
आज मी थोडी निवांत आहे. तू शांत बैस ना, हो ना, तेच सांगितलं ना मी.
वरणबट्टी पण आणि बाहेर.
काय यार हे पोर इतके एक्स्ट्रा झालेले ना, आपण तरी सांगितलं ना त्यांना जरा गप्पा असत तरी त्यांचं पुढे पुढेच चालत असतं. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पमाला बघायचं का तुम्हाला पमा काय करतोय? पमा स्टँड अप. पमा असं चाललेलं आहे बाटलीने डुडू. एक नर्सरीचं पोरग बघा बर का, नर्सरीचं पोरग बघा बर का. उठ ना, नाही दाखवायचं, नाही दाखवायचं, जाऊ दे. चला मग असंच काय दाखवायचंय. हा हे बघा नर्सरीचं पोरग बघा दुधू पितंय, कसे बाटलीने पित. हे बघ <laughs> बेबी तो बेबी, ए बेबी बेबी तू. हे पोरग एवढं मोठं झालंय पण बाटली काही सुटत नाही याची. आता किती वर्ष पितो काय माहिती बाटलीने.
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, एक कमेंट करा आणि तुम्ही कोणी नवीन असाल आमच्या चॅनलवर तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका, खूप इंटरेस्टिंग आणि खूप छान असेल. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं काही मी दाखवलं नाही की आम्ही कुठे गेलो, काय घेतलं किंवा काय नाही केलं.
उद्या मी करणार आहे.
थोडं पर्सनल ठेवलं कारण बोलणारे पण आहे त्याच्यामुळे. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.